नमस्कार, आपला ग्रामीणमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण सध्या आहोत ज्या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णव साली करण अर्जुन या चित्रपटाची शूटिंग झाली होती, या ठिकाणी शूट झालं होतं. आपण जे माझ्या मागं सध्या बघत आहात ते आहे अ, बांगड्याचा जो बाजार होता, त्या चित्रपटात दा दाखवलं होतं. याच ठिकाणी तो बांगड्याचा बाजार होता. या ठिकाणी संपूर्ण असे दुकानं त्या सजावट केली होती, त्याचा पूर्ण सेटअप असा केला होता. आणि तसेच अ, दुसरं जे म, दुर्गा मातेचं मंदिर त्या चित्रपटात दाखवलं जातं. आपण बघू शकता तो समोर ज्या टेकडीवर दिसते तो दुर्गा मातेचं मंदिर त्या चित्रपटात दाखवलेलं होतं. त्यानंतर इथे अ, एक दुर्जन सिंगची हवेली पण देखील आपण अ, बरोबर आपल्याला आठवत असेल, ती या ठिकाणी होती. त्याला सारिस्का पॅलेस असं नावाने ओळख अ, त्याची आहे. बरचसं त्या पिक्चरची शूटिंग या राजस्थानच्या याच परिसरात झाली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे अ, करण अर्जुनला असं घासून ते अ, ते नेत होते, ती देखील शूटिंग याच परिसरात झाली होती. म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के शूटिंग याच परिसरात झाली. त्यानंतर बरेचसे जे टी व्ही सिरियल आहेत, जसे की दिया और बाती, असे बरेचसे सिरियल याच ठिकाणी शूट होत असतात. या ठिकाणी सध्या आपण आहोत आणि इथे बरेचसे नागरिक देखील आहेत. काही नागरिक अ, इथे राजस्थानी संगीतचा अ, एक आनंद लुटताना आपल्याला दिसत आहे दिसत आहे. त्या संगीताच्या वाद्यावर ते एक अ, नृत्य करताना आपल्याला आढळून येत आहेत. ठीक आहे.